पाल तालुका कराड येथील मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांवर केलेले आरोप हे राजकीय व्देषापोटी असल्याची माहिती देवस्थानचे चेअरमन विश्वस्त देवराज पाटील यांनी पाल तालुका कराड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. सदरच्या विश्वस्तांच्या निवडी ह्या तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंधराच्या स्कीमनुसारच झाल्या असून संबंधित आरोपकर्ते यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. पाल तालुका कराड येथील श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टचे संचालक यांच्या नियुक्त्या ह्या तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंधराच्या स्कीमनुसार करण्यात आल्या आहेत. विरोधकांनी मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या संचालकांच्या निवडीवर केलेले सर्व आरोप समाजाची दिशाभूल करणारे, खोटे तसेच राजकीय द्वेषापोटी केले असून या प्रकरणी संबंधित व्यक्ती यांच्या विरोधात प्रत्येकी पाच लाख रुपयांचा अब्रुनुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचे मार्तंड देवस्थान ट्रस्टचे चेअरमन देवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यावेळी पाल तालुका कराड येथील श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ट्रस्टचे व्हाईस चेअरमन उत्तमराव गोरे, ट्रस्टचे संचालक संजय काका काळभोर, आप्पासो खंडाईत, कारखान्याचे संचालक संजय गोरे, सर्जेराव खंडाईत, भास्करराव गोरे, उद्धवराव फाळके, मंगेश कुंभार, महेश पाटील, मुकुंद खंडाईत, जगन्नाथ पालकर, सयाजी दळवी, शंभूराज काळभोर यांची उपस्थिती होती.
आजची ही पत्रकार परिषद घेत असताना हे आरोप बिनबुडाचे आहेत. आरोप करणाऱ्यांच्या करणाऱ्यांना न्यायप्रविष्ट बाब ही माहिती असून सुद्धा केवळ राजकीय द्वेषापोटी, व्यक्ती दोषापोटी या ठिकाणी मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांची बदनामी कर केल्याबद्दल आम्ही या ठिकाणी आरोप करणाऱ्यांच्यावर अब्रू नुकसानीचा, मानहानीचा दावा दाखल करणार आहोत. न्यासाचं ऑफिस आपल्या सातारला, जे काही ट्रस्ट संस्थेच्या बद्दल ज्या काही घडामोडी होतात लिगली त्या चा असिस्टंट चॅरिटी कमिशनरकडे सादर करता करावं लागतात आणि त्या पद्धतीनं आम्ही सादर केलेले आहेत. परंतु असिस्टंट चॅरिटी कमिशनरच्याकडं निर्णय घेत असताना वरती जे काही पहिल्या केसेस आहेत दोन्ही ट्रस्टच्या कोर्टात, त्याचा निकाल लागल्याशिवाय असिस्टंट चॅरिटी कमिशन त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा त्या आमच्या प्रलंबित आहेत. इकडं भाविक या ठिकाणी आल्यानंतर जे काही त्याच्या इच्छेनं सोनं असेल, चांदी असेल, हे देवस्थानच्या पुढं काही जणांचं अर्पण करत असताना केल्यानंतर त्याची रितसर पावती आपल्या ट्रस्टकडे केली जाते, त्याची नोंद केली जाते. मध्यंतरीच आम्ही रजिस्टर घातलेलं आहे. मध्यंतरीच आम्ही जे काही जिन्नस होते, सोनं चांदी आहे, त्या जिन्नसचं व्हॅल्युएशन करून तो रिपोर्ट हे आम्ही असिस्टंट चॅरिटी कमिशन सातारा यांच्याकडे सुपूर्द केले आहे. देवाला काही नक्त सोनं असेल, अंगठ्या असतील, लॉकेट असतील, याचं जी काही भाविकांनी दिली त्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्या माध्यमातून ते ठेवण्यापेक्षा बऱ्याच आमच्या गावातल्या माता भगिनींची इच्छा होती की म्हाळसाई देवीला गंठण असावं सोन्याचं, नऊ तोळ्याचं साडेनऊ तोळ्याचं गंठण आम्ही म्हाळसा देवीला ट्रस्टच्या येणाऱ्या भाविकांच्या सोन्यातून केलं. खंडेरायाला जवळजवळ दहा तोळ्याचा हार आपण सोन्याचा केला आणि म्हाळसाईला सुद्धा गंठण त्या ठिकाणी पाच सात बा बानाईला सुद्धा साडेपाच तोळ्याचं सहा तोळ्याचं गंठण त्या ठिकाणी, म्हणजे भाविकांनी दिलेल्या वस्तू ह्या देवस्थानालाच वापरल्या गेल्या पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपली कारवाई होत असते. आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री खंडेरायाच्या भूमीमध्ये आणि आपणा सर्वांचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत सर्वप्रथम आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट ए नऊशे सत्याहत्तरच्या विश्वस्तांच्या निवडीबाबत जे काही आरोप पालगावातील काही इस्मांनी या ठिकाणी केले ते दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या झालेल्या पत्रकार परिषदेत व तदनंतर तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये जी बातमी आली त्या अनुषंगाने आज आपण ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आज या पत्रकार परिषदेत उपस्थित असलेले सर्व वर्तमानपत्राचे आमचे सर्व पत्रकार बांधव यांचं मी मार्तंड देवस्थान ट्रस्ट ए नऊशे सत्तरच्या सत्याहत्तरच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. खरं तर या मा खंडोबा देवस्थानच्या बाबतीत बोलायचं झालं तर पूर्वीच्या काळामध्ये या मंदिराची खऱ्या अर्थानं प्राचीन काळापासूनची सुरुवात आहे. हे मंदिर प्राचीन काळापासून ह्या पालगावामध्ये आहे. खंडेरायाचं स्वयंभू असं शिवलिंग या मंदिरामध्ये आहे आणि एक जागृत देवस्थान म्हणून देवस्थान म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. एकोणीसशे सन एकोणीसशे बावन्न त्रेपन्न साली गावातील काही ज्येष्ठ कैलासवासी कुलकर्णी असतील, आमचे आजोबा कैलासवासी रामराव पाटील भाऊ असतील व इतर सर्व मंडळींनी एकोणीसशे बावन्न त्रेपन्न साली या ट्रस्टची मार्तंड देवस्थान ट्रस्ट ए नऊशे सत्तरची नोंदणी या ठिकाणी केली. खऱ्या अर्थानं ती नोंदणी झाल्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली या देवस्थानची सेवा करणारे, पूजा अर्चा करणारे पुजारी मंडळींनी ए सोळाशे त्र्याऐंशी नावाचे या ठिकाणी खंडोबा देव म्हणून या ठिकाणी ट्रस्टची नोंदणी त्या ठिकाणी केली.
एकोणीसशे पासष्टला त्यांचा ट्रस्ट नोंदणी झाल्यानंतर या देवस्थानचा कारभार कोणी पाहायचा, या देवस्थानचं व्यवस्थापन कोणी करायचा, हा वाद निर्माण झाला आणि हा वाद शेवटी एकोणीसशे सत्तर साली न्यायप्रविष्ट झाला. पूर्वी सातारला चॅरिटी कमिशन ऑफिस नव्हतं, कोल्हापूरला चॅरिटी कमिशन ऑफिस होतं. त्यावेळेला हा वाद संपूर्ण चॅरिटी कमिशन कोल्हापूर या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी काही निकाल ट्रस्टच्या बाबतीत झाले. त्याच्यावर अपील पुजारी मंडळींनी मुंबई हायकोर्टात के मुंबई चॅरिटी कमिशनकडे केलं. त्याच्यानंतर जॉईंट चॅरिटी कमिशनला नंतर अपील त्या ठिकाणी झालं. वीस बारा नव्वदला जॉईंट चॅरिटी कमिशनर पुणे साहेबांनी या दोन्ही ट्रस्टला मान्यता दिली. जो पहिला ट्रस्ट या ठिकाणी त्यांनी स्थाप ए नऊशे सत्याहत्तर हा ट्रस्ट जो स्थापन केला तो मुंबई ॲक्ट पब्लिक ॲक्टप्रमाणे हा ट्रस्ट स्थापन केला, याला मान्यता दिली. सोळाशे त्र्याऐंशी ए सोळाशे त्र्याऐंशी या ट्रस्टला इंडोमेंट ट्रस्ट, खंडोबा देव इंडोमेंट ट्रस्ट म्हणजे मालमत्तेच्या बाबतीमध्ये त्याला मान्यता दिली. हा निकाल झाल्यानंतर संबंधित पुजारी मंडळींनी सोळाशे त्र्याऐंशी साली ह्या स जॉईंट चॅरिटी माननीय जॉईंट चॅरिटी कमिशन पुणे यांच्यावर निकालावर नाराज होऊन या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये त्यांनी या ठिकाणी अपील दाखल केलं. एक्क्याण्णव साली ते अपील दाखल, त्या निकालावर नाराज होऊन एक्क्याण्णव सालापासून ते डिस्ट्रिक्ट कोर्टात अपील चालू असताना तदनंतर साधारणतः सोळा साली सतरा साली या डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निकाल लागला. डिस्ट्रिक्ट कोर्टानं हे दोन्ही ट्रस्ट एकत्रीकरणाचा निकाल दिला आणि त्यामुळं हे ट्रस्ट दोन्ही एकत्रीकरणाचा निकाल दिला. तत्पूर्वी दोन सन दोन हजार पंधराला डिस्ट्रिक्ट कोर्टात केस चालू असताना आपण माननीय असिस्टंट चॅरिटी कमिशनर सातारा यांच्याकडे एक स्कीम दाखल केली, योजना दाखल. आणि ही स्कीम दाखल करत असताना त्या ठिकाणी या स्कीमच्या संदर्भामध्ये सन दोन हजार पंधराला गावची ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेमध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. त्या सभेमध्ये जे आरोप करणारे काही इसम आहेत त्यातलेही काही सहकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्याही त्या ठिकाणी प्रोसिडिंगला सह्या आहेत, त्यांची काही जणांची भाषणं त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि त्या संदर्भामध्ये स्कीमला आम्ही त्या ग्रामसभेची मान्यता घेऊन तेहतीस दोन हजार पंधरा एक्झिबिट नंबर तेहतीस दोन हजार पंधरानं असिस्टंट चॅरिटी कमिशनरला आपण स्कीम दाखल केलेली आहे.
त्याचाच आधार घेऊन डिस्ट्रिक्ट कोर्टानं दोन्ही स्की ट्रस्ट एकत्रीकरणाचा आदेश दिला. त्याच्यावर नाराज होऊन सन्माननीय सोळाशे त्र्याऐंशीचे पुजारी मंडळींनी हायकोर्टामध्ये या ठिकाणी अपील केलं. ते अपील जवळजवळ सतरा साली केलं. सोळा सतरा साली केल्यानंतर निकाल झाल्यानंतर ते अपील अजून प्रलंबित हायकोर्टामध्ये आहे. मिनटाईम काय झालं, दोन ते तीन वर्षा दोन वर्षापूर्वी सन्माननीय माननीय नामदार हायकोर्टाने डिस्ट्रिक्ट कोर्टाला डायरेक्शन्स दिल्या की डिस्ट्रिक्ट कोर्टाला सातारा त्यावेळच्या माननीय न्यायाधीश धोटे मॅडम त्या ठिकाणी होत्या, त्यांच्यापुढं हा आमचा डायरेक्शन किंवा त्या ठिकाणी हायकोर्टाचा डायरेक्शन आल्यानंतर आम्हाला बोलवलं गेलं. सोळाशे त्र्याऐंशी पुजारी मंडळींना बोलवलं गेलं आणि तुम आमच्या समझोता करून कॉम्प्रोमाइज करून एक अहवाल सादर डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट कोर्टानं हायकोर्टाला करावा अशा सूचना दिल्या. मग आम्ही गावामध्ये सर्व पुजारी मंडळी शेवटी पूजा अर्चा करण्याचा पुजाऱ्यांचा मान, शेवटी सेवा करण्याचं काम त्यांचं आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तर सालापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा वाद जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षाचा वाद मिटवणे मिटण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व ग्रामस्थ आणि ट्रस्ट मंडळीचे विश्वस्तांनी आम्ही तो प्रयत्न केला. त्यातल्या जवळजवळ बहुतांशी नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के पुजाऱ्यांनी त्याला सहमती दिली आणि तो अहवाल आम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टाला ॲफिडेविटद्वारे सादर केला. तो अहवाल डिस्ट्रिक्ट कोर्टानं हायकोर्टाला सादर केला. तो सादर केल्यानंतर एक दोन टक्क्यातल्या काही स्वार्थासाठी त्यांच्याच मंडळींनी त्याच्यावर हरकती घेतल्या आणि त्याच्यामुळं ते अजून मॅटर प्रलंबित आहे. मिनटाईम ज्या काही निवडी झाल्यात ह्या तेहतीस दोन हजार पंधराच्या स्कीमच्या योजनेच्या अनुषंगाने या विश्वस्तांच्या निवडी केलेल्या आहेत. हा झाला या ठिकाणी हा विषय. या ठिकाणी स्कीम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आरोप करणाऱ्यांनी माझ्या आमच्यावर आरोप असा केला की दोन हजार दोनच्या निवडी झाल्या त्याच्यावर तुम्ही पुढं काय केलं. सदरू या ठिकाणी दोन हजार दोनला जुने आमचे सहकारी त्यांनी दोन हजार दोनच्या मी असेल, अजून उत्तमभाऊ असतील, संजय काळभोर असतील व इतर काही सदस्यांच्या पी टी आरला नोंदी नव्हत्या, त्या नोंदी आम्ही करून घेतल्या आणि त्याच्यावर सन दोन हजार अठरामध्ये एक जुन्या सहकाऱ्यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला. पुन्हा जॉईंट कमिशनर येते, पुन्हा जॉईंट कमिशनरांनी तो आक्षेप फेटाळून लावला. त्याच्यावर त्यांनी हायकोर्टात गेले, हायकोर्टातही तो फेटाळून लावला. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात केस गेली आणि त्या सुप्रीम कोर्टानं ते फेटाळून लावून आमचं सदस्यत्व पद त्या ठिकाणी ग्राह्य धरले. या सर्व बाबी होत असताना विनाकारण या ठिकाणी ज्या परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये आरोप करण्यात आले हे बिनबुडाचे आरोप आहेत. आपण जर पाहिलं असेल या देवस्थानचा कारभार व्यवस्थितरित्या करण्यासाठी लोकप्रतिनिधींचं, ग्रामस्थांचं, भाविकांचं मोलाचं सहकार्य यामध्ये आम्हाला मिळालेलं आहे. आणि जवळ आपण बघितलं असेल की फार पूर्वीचा काळ इथं जुने जाणती ज्येष्ठ माणसं आहेत, त्यांना जरी तुम्ही विचारलं तर या देवस्थानाला लाखो भाविक राज्यातून, परराज्यातून, आंध्र कर्नाटकमधून येत असतात. भाविकांच्या सुविधा होणं हा दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आम्ही सर्व विश्वस्तांनी, आमच्या सर्व स गावातील प्रमुख लोकांनी सहकार्य केलं. आज या ठिकाणी एक सहकार्य करत असताना पहिल्यांदा दोन हजार दोन हजारला आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्यावेळचे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादांनी क वर्ग दर्जा आम्हाला मिळवून दिला. दोन हजार आठ नऊला या देवस्थानला त्यावेळचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही नामदार जयंत पाटील साहेब असतील, बंटी पाटील साहेब यांनी ब वर्ग दर्जा मिळाला आणि कोट्यवधीची विकासाची कामं या देवस्थानला किंबहुना या देवस्थानच्या परिसरामध्ये अनेक कामं झालेली, हे तुम्ही आम्ही सर्वजण जाणतो. आज हे देवस्थान उदयाला येत असताना काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपतंय की केवळ चांगल्याला चांगलं म्हणण्याची भूमिका आपली सर्वांची असली पाहिजे. केवळ बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून हा उठाठेव परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये झालेला आहे. आज या ठिकाणी जे काय आरोप केले, आजही या ठिकाणी हायकोर्टात हे न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे थोड्या दिवसामध्ये हायकोर्टचे निकाल येतील. तर तत्पूर्वी कोल्हापूरला खंडपीठ झाल्यामुळं काही केसेस तिथं प्रलंबित त्या ट्रान्सफर करायचं काम चालू आहे. थोडे दिवसामध्ये त्याचा निकाल आल्यानंतर त्याच्यानंतर जी आमची असिस्टंट चॅरिटी कमिशन सातारा यांच्याकडे जी स्कीम आहे त्या स्कीमला हायकोर्टचा निकाल लागल्याने त्याला मंजुरी मिळेल आणि त्या मंजुरीनंतर जे काही पुढच्या प्रोसेस आहेत हे करता येतील. म्हणजे मुळात ह्या ट्रस्टच्या दोन ह्या देवस्थानच्या दोन ट्रस्टचा वाद हा पन्नास पंचावन्न वर्षाचा वाद या निमित्तानं संपणार होता, पण काही मंडळी जनतेची, भाविकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जाणून बुजून या ठिकाणी करतात. म्हणून आजची ही पत्रकार परिषद घेणं मला उचित वाटलं. कारण शेवटी आजपर्यंत आपण जर बघितलं की चंपाषष्ठीच्या उत्सवा दिवशी आम्ही ग्रामसभा घेत असताना या चंपाषष्ठीच्या उत्सवाच्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण वर्षाचा जमा खर्च लेखाजोखा हा समाजाला, गावाला वाचून दाखवतो, त्याला त्या गावकऱ्यांची मान्यता त्या ठिकाणी. आजही आजही आमच्याकडे या ठिकाणी आपल्या देवस्थान ट्रस्टच्या बाबतीमध्ये ऑडिट हे दरवर्षी केलं जातं. या ठिकाणी येणाऱ्या जिन्नसाचा योग्य असा वापर, जे भाविक भक्त जिन्नस देतात त्याची नोंदणी पावती रितसर या देवस्थान ट्रस्टमध्ये दिली जाते. कोणताही या ठिकाणी भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला नाही आणि कधीही होणार नाही हा शब्द आमचा आहे. कारण शेवटी खंडेरायाच्या बाबतीमध्ये ह्या जागृत देवस्थानामध्ये आपण सर्वजण एक चांगल्या भावनेने या ठिकाणी काम करतो. जर अशा पद्धतीचं जर कामकाज झालं असतं तर याच्या आधीच आम्हाला ग्रामस्थांनी किंवा भाविक भाविकांनी आम्हाला हटवलं असतं किंवा या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी नाकारलं असतं. आज मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आजपर्यंत कुठल्याही कोर्टाने आमच्यावर आक्षेप घेतलेला नाही. त्यामुळे आजची ही पत्रकार परिषद घेत असताना हे आरोप बिनबुडाचे आहेत. आरोप करणाऱ्यांच्या करणाऱ्यांना न्यायप्रविष्ट बाब ही माहिती असून सुद्धा केवळ राजकीय द्वेषापोटी, व्यक्ती दोषापोटी या ठिकाणी मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्तांची बदनामी कर केल्याबद्दल आम्ही या ठिकाणी आरोप करणाऱ्यांच्यावर अब्रू नुकसानीचा, मानहानीचा दावा दाखल करणार आहोत. या निवडीच्या बाबतीमध्ये सर्व चेंज रिपोर्ट आपण असिस्टंट चॅरिटी कमिशन सातारा यांच्याकडे गुदरलेले आहेत. जो या वेळेला हायकोर्टाचा निकाल होईल त्याच्यानंतर ह्या चेंज रिपोर्ट मंजूर होऊन, स्कीम मंजूर होऊन या ठिकाणी आपण पुढची कारवाई आपण करणार. आता ह्यात काय दोन ट्रस्ट असल्यामुळं काही ट्रस्ट काही जमिनी या आता आम्ही जसे हे तर कारभार पाहायला आलो तेव्हापासून आपण ट्रस्टच्या माध्यमातून काही देवस्थान ट्रस्टला जागा घेतल्या. मग मध्यंतरी हे पारगावकरांचा वाडा त्या ठिकाणी देवस्थानची जागा होती, त्याच्यामध्ये पारगावकर आणि संजयराव गोरे ह्या गोरे कुटुंबियांची जागा होती, ती देवस्थान खरेदी केली. आज तिथं आमचं मोठं संकुल उभा करायचा विचार आहे. मंदिराच्या बॅक साईडला शौचालय, त्याच्या मागच्या बाजूला आमचे बाबासाहेब शेळकेंची जागा होती, ती साडेपाच सहा गुंठे जागा आपण ट्रस्टला घेऊन ठेवली. तिथं आमचं भविष्यामध्ये अन्नछत्राचं नियोजन आहे. अशा ज्या काही उत्पन्नाच्या बाबी किंवा देवस्थानच्या संपत्ती असेटच्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेतलेले आहेत. देवस्थानच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये लाखो भाविक हे दान धर्म करतात, जीर्णोद्धारासाठी देणगी देतात, अन्नदानासाठी देणगी देतात. आपल्या माहितीसाठी सांगतो, आम्ही दर रविवारी जवळजवळ दीड ते दोन अडीच हजार लोकांचं अन्नदान चालू ठेवलेलं आहे आणि ते भविष्यामध्ये त्याच्यात वाढ होईल. आणि आज जर आपण जर बघितलं तर देवस्थानच्या बाबतीमध्ये जिल्हा बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, आमची इथली ग्रामीण बँक असेल, विदर्भ कोकण बँक असेल, या तिन्ही बँकेमध्ये जवळजवळ अडीच ते पावणे तीन कोटी रुपये या ट्रस्टचे शिल्लक आहे. हीच परिस्थिती तीस वर्षापूर्वी, तीस ते म्हणजे आपल्या माहितीसाठी सांगतो, एकोणीसशे नव्वद सालापासून मी या देवस्थानच्या बाबतीमध्ये लक्ष घालायला लागलो. माझे वडील आजारी पडल्यानंतर देवस्थानच्या बाबतीमध्ये लक्ष घालत असताना त्यावेळेला आमचे उत्तम भाऊ असतील, जुने जाणती रघुनाथ कैलासवासी रघुनाथ अण्णा आहेत, कैलासवासी दादासाहेब काळभोर आहेत, कैलासवासी वासुकाका आहेत, कैलासवासी दगडू अण्णा आहेत, कैलासवासी बाजीराव अप्पा आहेत, कैलासवासी शिवादादा, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. अशी परिस्थिती होती तीस पस्तीस वर्षापूर्वी, पंच्याऐंशी सालची गोष्ट सांगतो, नव्वद सालची पंच्याऐंशी, की देवस्थानचा जे सेवा करतात सेवेकरी झाडलोट बिडलोट किंवा इतर मानधन जे आम्हाला देवास ह्या देवस्थानचे संपूर्ण सेवा करण्याचे मान ह्या पाल गावातील संपूर्ण समाजातील घटकांना आहेत, बारा बलुतेदारांना, संपूर्ण लोकांना आहेत. तर त्यांना एक मानधन म्हणून चंपाषष्ठी दिवशी आम्ही काही रक्कम देत असतो. त्या काळामध्ये पाच हजार सुद्धा ट्रस्टला जमा व्हायचे नाही. अशी परिस्थिती होत असताना मग हळूहळू आम्ही त्या सर्वांनी लक्ष घालून या जुन्या जाणत्या लोकांनी सुद्धा जे योगदान या देवस्थान वाढवण्यामध्ये दिलेले आहे ते सुद्धा न विसरण्यासारखे आहे. नंतरच्या काळामध्ये नव्याण्णवमध्ये आम्ही देवस्थान मंदिराचा संपूर्ण शिखराचा जीर्णोद्धार या ठिकाणी केला. मग हळूहळू लोकांची धार्मिकता वाढलेली आहे, भावना वाढलेल्या आहेत. मग लोकांनी सुद्धा सढळ हाताने मदत त्या ठिकाणी दिली. पुण्याचे एक धायरीचे चव्हाण साहेब आहेत, त्यांनी देवस्थानच्या आतला असणारं संपूर्ण मार्बलचं काम आठ नऊ लाख रुपये स्वतः त्यांनी त्या काळात दिलेले आहे. त्याला झाली पंचवीस वर्षे होऊन गेली जास्तच. अशा परिस्थितीमध्ये आजही देवस्थान ट्रस्टची या ठिकाणी चांगली उलाढाल, जीर्णोद्धार, आजही आम्ही संपूर्ण तटाची संरक्षण भिंत चांगली करून घेतलेली आहे, वॉटरप्रूफिंगचं काम केलेलं आहे. समोरच्या बाजूला आपण जर बघितलं तर तिथं नगरखाना होता, तिथं नगरखाना पत्र्याचा साधा होता, तो पाडून तिथं मेघडंबरी बांधलेली आहे. अतिशय देखणं. ज्या वास्तूत आपण आत्ता बसलो इथं साधी पत्र्याची इमारत होती, आपण पाहिली असेल. ही सुद्धा इमारत हॉल, ऑफिस, तुमचं देणगी ऑफिस, स्टोर रूम, साहित्य देवाचं जिन्नस अगदी लॉकर सहित सगळं व्यवस्थित, C C T V footage, C C T V जवळजवळ अठ्ठावीस सी सी टी व्ही देवळात सभोवताली बसवलेले आहेत. या इमारतीला इथं वरती हॉल असेल, दोन रूम अधिकारी येतात, लोकप्रतिनिधी येतात, त्यांची सोय झाली पाहिजे. या सर्व बाबीचं हे जीर्णोद्धाराचं काम आपण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. शासनाचे सुद्धा कोट्यवधी रुपये या देवस्थानला मिळालेले आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो की दोन हजार अकराला माननीय आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा अर्थमंत्री असताना मी दादांना कराडला जाऊन भेटलो आणि दादांना म्हटलं निधी मला द्या. त्यावेळेला दादांनी पाच कोटी रुपये निधी या देवस्थानला दिला आणि पाच कोटी देत असताना दक्षिण पात्रातला पूल आणि देवस्थानचा सभोवतालचा परिसर कॉन्क्रिटीकरण झाला, साडेतीन कोटी रुपये खर्च झाले. सॉरी, उत्तर पात्रातला पूल, दक्षिण पात्रातला पुलाचं टेक्निकल सँक्शनमुळे दीड कोटी रुपये लॅब झाले. परंतु आमचे सन्माननीय माजी मंत्री, माजी आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून दक्षिण पात्रातला पुलाचं काम आपण बघितलं दोन वर्षापासून अतिशय सुंदर असं अडीच तीन कोटीचं काम झालेलं आहे. या ठिकाणी आजही आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब असतील, ट्रस्ट आम्ही सर्वांच्या प्रयत्नातून पर्यटनमधून आजही तीन कोटी दोन लाख पंचावन्न हजार रुपये या ठिकाणी या देवस्थानला मिळालेले आहेत. मग त्याच्यामध्ये दर्शनबारी जी झालेली त्याची वाढीव त्या ठिकाणी दर्शनबाणी करायची, मिरवणूक मार्गाचा रस्ता कॉन्क्रिटीकरण करायचे आणि जिथं देवाचं लग्न लागतं त्या ठिकाणचा विस्तार म्हणजे बहुला मंडप हो मोठा आर सी सी करणे किंवा समोर भाविकांना उभा राहण्यासाठी गॅलरी, अशा पद्धतीची कामं आम्ही त्यामध्ये सुचवली. हा आरोप पूर्णतः चुकीचा आहे. देवस्थान ट्रस्टच्या खरेदी करत असताना देवस्थान ट्रस्टच्या नावानंच खरेदी करावी. ह्या सर्व बाबी या मंडळींना माहिती आहेत, पण केवळ व्यक्तिदोष आणि राजकीय दोषाने पछाडलेली माणसं आहेत, त्याच्यामुळं हा आरोप केला जातो. आजही कुठल्याही देवस्थानचं खरेदी तुम्ही बघितली तर देवराज बाबासाहेब पाटील या नावानं नाहीये, श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट ए नऊशे सत्याहत्तर चेअरमन या नावानं. तर दुसरं तो विषय असा आहे की या देवस्थानाला तुम्ही उत्पन्नाचं बाब बोलला. खरं तर देवस्थानला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या जीर्णोद्धाराच्या देणगीतून हा देवस्थानचा परिसर जीर्णोद्धार हा झालेला आहे, विकास झालेला आहे. शासनाच्या येणाऱ्या विविध निधीच्या माध्यमातून, मग या आधीचे आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील साहेब असतील, माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, विजयसिंह दादा असतील, बंटी पाटील साहेब असतील, या सर्व मंडळींनी, अजितदादा या सर्व मंडळींनी भरपूर निधी या देवस्थानाला दिला, म्हणून आज हे देवस्थान उदयाला आलेले आहे. आजही आपल्याला सांगू इच्छितो, या देवस्थानच्या संपूर्ण परिसरामध्ये तीनशे ते चारशे कुटुंब उदरनिर्वाहाच्या दृष्टिकोनात जगतात. आज भाविकांची सोय झाली, दळणवळण वाढलं, व्यवसाय वाढला, व्यापार वाढलेला. आज देवस्थानच्या बाबतीमधलं जे उत्पन्नाचा वाद होता तो वाद आम्ही संपुष्टात आणलेला आहे. पुजारी मंडळींना आम्ही विश्वासात घेऊन या ठिकाणी हायकोर्टाच्या डायरेक्शन प्रमाणे आम्ही निर्णय घेतला. पुजारी मंडळींनी सुद्धा त्यामध्ये सहमती दिली आणि हा पन्नास वर्षाचा पंचावन्न वर्षाचा वाद हा मिटणार आहे. परंतु यामध्ये अशा मन अशी पद लोक हा मिठाचा खडा टाकून हा मिटण्याचा वाद वाढवण्याचं काम करतात. जनतेची, भाविकांची दिशाभूल, ग्रामस्थांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जाणून बुजून होतो. आणि मी आपल्याला यावर एवढं सांगतो, जर आम्ही या ठिकाणी जर विश्वस्त मंडळ काम करत असताना आम्ही नुसतं विश्वस्तच काम करत नाही, तर आमची सर्व सहकारी आजी माजी पदाधिकारी यांना आम्ही बरोबर घेऊन का बरोबर घेऊन काम करत असतो. हे जर काम आम्ही व्यवस्थित करत नसतो तर गावानं आम्हाला मागच नाकारलं. आजही कुठल्या कोर्टाच्या कोर्टाचे आक्षेप आमच्यावर नाही. त्यामुळे हे बिनबुडाचे आरोप आहेत आणि त्यांना आम्ही या संदर्भामध्ये अब्रूनुकसानीचा मानहानीचा दावा दाखल करणार.